की नाही करायचं मला फायनान्शिअल प्लॅनिंग. मग अशा लोकांना जीवन जगताना काय अडथळ्यांचा सामना करावा लागतो?
सो गणेश, अशा लोकांना ना खूप अडथळे येणार ना लाईफमध्ये, कारण लाईफ तुम्ही जर बघितलं प्रत्येकाचं तर चॅलेंजेस तर प्रत्येकाच्या लाईफमध्ये आहेत, पण हे चॅलेंजेस वेगवेगळे चॅलेंजेस असतात.
हां.
ज्यावेळेस तुम्ही पैसे कमवता त्यावेळेस ही पण गोष्ट आहे की कमवलेला पैसा तुम्हाला दैनंदिन जीवनामध्ये लिव्हिंग एक्सपेन्सेस लागणार.
हां.
लिव्हिंग एक्सपेन्सेसमध्ये काय होतं की तुम्हाला किती पैसे दर दर महिन्याला घर खर्चाला लागणार याची क्लॅरिटी असणं गरजेचं आहे.
बरोबर.
त्यानंतर लिव्हिंग एक्सपेन्सेस सोडलं तर लाईफस्टाईल एक्सपेन्सेस आहेत, त्यासाठी किती पैसे लागतील, तुमच्यावरती फायनान्शियल रिस्पॉन्सिबिलिटी किती आहेत हे तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही त्या रिस्पॉन्सिबिलिटीसाठी किती पैसे लागतील.
हं. हां.
जसं तुम्हाला मुलं आहेत, मुलांचं शिक्षण आहे, रेग्युलर शिक्षणासाठी खर्च लागतो, त्यानंतर शिक्षणानंतर त्यांच्या एज्युकेशन, हायर एज्युकेशनसाठी लागणार, लग्नासाठी लागणार.
हां. हां.
तर या सर्व गोष्टींसाठी जर तुम्हाला आधीच प्रिपरेशन असेल तर तुम्हाला हे प्रिपरेशन केल्यानंतर फ्युचरची भीती नाही वाटत.
हां.
ज्यावेळेस तुम्ही प्लॅनिंग नाही करत ना तर तुम्हाला प्रेझेंटची पण भीती वाटते आणि फ्युचरची पण भीती वाटते.
ओके. हां. हां.
तर प्लॅनिंग करणं हे फार महत्त्वाचं आहे. बरेचसे लोक प्लॅनिंग का नाही करत? कारण त्यांना तितकं अवेअरनेस नाही आहे.